मेंढ्या जा, मावशीला सांग रस्ता बंद आहे म्हणून.
हा जा बिंदास जा, रस्ता बंद आहे म्हणून सांग, गली ये वाल्यावर. हा
हा कोण मेला? अरे
हे पोपटवलं नी,
काय झालं काय?
त्याला मारतात त्या
मेला जो कामगिरी करणार आता
पोपटवलं गेला याला तुझी लायकीच नाही मी आला तू. हा
बाबड्या.
जा.
हा
त्याला काय सांगतोस? तू जा.
मला सांगता
होय
या पहिला तरी सांगायचा, आम्हाला का मिळाला, मला माहित नाही.
जा जा तू जा.
जाऊ
जा.
हॅल.
झाले बालक्या झाला, हे करतो, हवा घालतो,
अगं ए मावशी,
काय करतोय?
हवा घालतो,
सागर गुरव यांच्याकडून तुझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय बघ.
व्यायाम करतोय?
ते पैसे वाटत
त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय, सागर गुरव.
सागर गुरव ऐका, चाट टाकते बिस्किट आणि खारी. काय म्हणते? चाट टाकते बिस्किट आणि खारी.
बिस्किट घालतो.
सागर गुरव, तुमचं या बिस्किट आणि खारीपेक्षा नानकटच लय भारी.
जाऊ ना,
अरे माझ्या काय मारतो, तिकडे जा.
ए जाऊ ना,
बघ
अरे मेला माझ्या का मारतोय?
मला ह्याला सांगितलं जाऊ.
जा जा. मागचा पोर पहिले पास आहे
मावते ए मावते, हे घे चॉकलेट चॉकलेट. अरे अरे
त्याला काय रे हिचा?
हे प्रभु, हे हरिनाथ कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? आंखों में पानी आ गया. या
अरे पोर बघ काय करतोय.
या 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 आया बाबा मेला.
अरे मी इकडे ये. बाबा जिवंत आहे, इकडे ये. मी याला लगेच बाबा मी याला. थांब, आम्ही आहेत ना इथे.
एक नाही, दोन बोटाला दोन,
मेला ही दोनच आहेत.
तरी पण नाही.
अरे पोरा झाला काय?
अरे तो बे, पोर बघ.
बाबा मेला.
अरे बोला याला नो बस. बाबा जिवंत, आम्ही आहोत नाही इथं दोघं. चल लगेच गाव गुच्छात केला.
हा ना बोलता.
काय मध्ये थांब. काय काय हालचाल करतोय काय?
काय नाही करत आहे. तो बघ पोर बघ परत गेला.
अरे वसाडे
तो पोर बघ.
चल आता जर बाहेर आलास ना तर थोबड फोडून टाकीन. थांब, त्याला मिरगी आली आहे. होय. अरे अभय हे काय कर काय?
अरे अहो बघ पाय तिकडे घे.
अय्या बाबा उठला, बाबा उठला.
अरे मेल्या, मी ह्याला समजू की त्याला समजू? आता उठला होता बाबा, उठला बाबा उठला.
अरे आता उठला होता.
घबरा इकडे ये.
अय्या बाबा उठला, परत गेला. अय्या बाबा.
अरे धर ये इकडे.
थांब, श्वास घेतो, श्वास घेतो.
अरे तुझ्या बाबाला मिरगी आली, मग आई करतं काय घरी?
माझी आई गट्ट्या एवढा वलटा आणि अशी वाहते.
होय. आणि बाप बापरे, कोण पोरं आहे आधीने सांगायचं. बोबड्या
हा सुटला ले, सुटला ले.
वाकला वाटतं.
सरळ राहा, सरळ राहा. मेला. अरे आणलेला कोणत्या कामाला करतो काय नशीब.
करते काय?
चल पुढे जा तू. काय तू उभा. अगं मावशी, तुम्हाला बाजार जाता का नाही?
अरे म्हणजे तुम्ही हात तरी कोण?
अरे बादल मधून ते सुटलाय माझा.
अरे हात कोण म्हणते? मी सुद्धा मा हा बोबड्या तो पेन द्या.
काय?
मी सुद्धा मा हा बोबड्या तो पेन द्या.
हा.
आता तसा पेन द्या नाही आहे तो.
अगं ह्याला कोणतरी पेन द्या का ते बघू द्यायला.
असला पेन नाही आहे मावशी, हा आतला पेन आहे.
मग कसला पेन आहे? तुझा पेन तोडून टाकला नाही तर कधी.
नुसती माझ्या जीवाची वलातान घालते ही मावशी.
मावशी, तुम्हाला बाजार जाता येणार नाही.
अरे तुम्ही आहात तरी कोण?
आम्ही श्रीकृष्णाचे देवगडे सवंगडे आहोत.
सवंगडी? मग तुमच्याकडे काय कायदा वगैरे काय आहे की नाही?
हो. आहे ना, ऐकतोय.
ते मावशी कांदा मागते ते.
कायदा नाही, कायदा मागते आहे.
मग कायदा होय.
धन्यवाद रसिका प्रेक्षक, धन्यवाद. आपल्याच मनपसंतीतून आलेलं पारितोषिक असं आहे, अस्मी कल्पेश डोंगरे, अस्मी कल्पेश डोंगरे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी वाडेश्वर नमन मंडळ पावस सत्यशः ऋणी आहेत. धन्यवाद.
गोकुळचा दही दूध कंस मामाला देण्याची गरज काय? गोकुळचा दही दूध कंस मामाला देण्याची गरज काय? जायचं नाही तुम्ही बाजार कृष्ण देवाचा हुकुम आहे. जायचं नाही तुम्ही बाजार कृष्ण देवाचा हुकुम आहे. गोकुळचा दही दूध कंस मामाला देण्याची गरज काय? गोकुळचा दही दूध कंस मामाला देण्याची गरज काय? जायचं नाही तुम्ही बाजार कृष्ण देवाचा हुकुम आहे. जायचं नाही तुम्ही बाजार कृष्ण देवाचा हुकुम आहे. गोकुळचा दही दूध कंस मामाला देण्याची गरज काय? गोकुळचा दही दूध कंस मामाला देण्याची गरज काय? जायचं नाही तुम्ही बाजार कृष्ण देवाचा हुकुम आहे. जायचं नाही तुम्ही बाजार कृष्ण देवाचा हुकुम आहे. गोकुळचा दही दूध कंस मामाला देण्याची गरज काय? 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 जायचं नाही तुम्ही बाजार कृष्ण देवाचा हुकुम आहे. जायचं नाही तुम्ही बाजार कृष्ण देवाचा हुकुम आहे. गोकुळचा दही दूध कंस मामाला देण्याची गरज काय? गोकुळचा दही दूध कंस मामाला देण्याची गरज काय? आम्हाला घ्या आता समजून तुम्ही, दही दुधाविना उपाशी आम्ही, दही दुधाविना उपाशी आम्ही, दही दुधाविना उपाशी आम्ही. तुम्हाला कशाची काय ग कमी, गोकुळात व्यापार करा ग तुम्ही, गोकुळात व्यापार करा ग तुम्ही, गोकुळात व्यापार करा ग तुम्ही. मथुरची अडवाया मथुरीची वाट अडवाया आम्ही कृष्णाचे सवंगडी फार.
नाही तुम्ही बघा विघ्न देवाचा उपकार, शाळात नाही तुम्ही बघा विघ्न देवाचा उपकार.
गोकुळ नाही तुझा कौतम मला देण्याची गरज काय? गोकुळ नाही तुझा कौतम मला देण्याची गरज काय?
शाळात नाही तुम्ही बघा विघ्न देवाचा उपकार, शाळात नाही तुम्ही बघा विघ्न देवाचा उपकार.
अगं मावशी, ऐकलंस ना आमचा कायदा?
हो हो हो, ऐकला ऐकला.
की तुम्हाला कायद्याप्रमाणे तुम्हाला बसावं लागेल.
हा ठीक आहे, चालेल चालेल. अगं पोरीनो, आपण चालून चालून फार दमलो आहोत, तर विश्रांतीसाठी यांचं ऐकायचं नाही, पण विश्रांतीसाठी थोडा आपण या झाडाखाली बसूया.
बता बता काय ते टेकवा.
हा
अरे बत्ता म्हटलं.
पेंद्या जा, बसल्या का बघून ये.
हा सुदामा, जाऊ.
जा परत बॉल खाऊन ये, व्यवस्थित खा काय तो.
ए सुदामा, चौकी जणी बसल्या आहेत.
चौघी बसले आहेत, मावशी पाचवी मावशी उभी आहे.
मावशी काय बसली नाही यार.
एक काम करूया, आपण जाऊया कुंजवनात.
हा जाऊया.
हा हा बोबड्या मावशीला बसवून येईल.
होय
येशील ना रे?
येतो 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 बिंदास.
नक्की काय करू नका.
बघा बसवशील ना.
मावशीला पतवून येतो, बतवून येतो, व्यवस्थित बतवतो.
काय बसवून ये. हा हा आम्ही जातो कुंजवनात.
हा हा. अरे अरे ए, याला नेला नाही.
ए
तो ललतोय बघ, कोणतं ललतोय बघ.
अरे तुझा पोर रडतोय.
तुझा तो त्याला काय सांगतोस?
विसरलो होतो मी.
अरे मग ह्याला घेऊन जाऊ ना मी.
अरे मेला खगल्यान मग म्हणून आता तुला पोला बिला आहे म्हणून काय मेला.
मेला लाजतो, पोरा का लाजत नाही.
अरे अरे मेला अजून सतला वरती पुन्हा नाही झालं मेला.
काय बोलतोस काय बोबड्या?
पकडावं लागलं.
हा हा.
ह्याला नेतो मी, पण रडतोय. मग ह्याचं काय?
अरे याचं काय, याला पाच.
होय काय
काय
अरे दूध पाच दूध.
कशातला?
अरे बाटलीतला मेला तो मेला लगेच कट्ट्यातला.
हा
तो
जा जा ए दूध पाच दूध.
जा बाबा, जा जा बाबा, बाबा सारखा बाबा.
जा मेला जा, मी मावशीला पतवून येतो.
मावशीला सांगितलं मग
मी तुझं नाव सांगेन. ए जा जा, दूध पाच दूध पाच दूध
परत जर रडला टाकून देईन मग.
व्यवस्थित दूध पाच.
हा
जा, जा, जा.
मावशी, तुला पण आता बतायला लागेल.
काय रे मेल्या? अरे मेल्या, मी जर बसले ना तर सहा महिने उठत नाही आणि सहा महिने उठले तर सहा महिने बसत नाही.
हा, सहा महिने उठते ना, सहा महिने बसते, मग बाकीची विधी कडे घालते पटकन.
हो हो हो,
तर पण आता काय माहिती आहे, मला त्यांचा गौतम आहे, त्याच्यामुळे तुला बतायलाच लागेल.
बसून दाखव तरी.
बत्तन काय बत्तन पण लागेल. कधी ऐकले माहिती आहे काय? मावशी, बस. अरे बसले बसल्या बसल्या सगळ्या.